ये हम है और यहाँ चिकन बन रहा है ना, तुमचा भोसडा सांगत ना भोसड्यावर.
काय करतात सिद्धू?
बांगड कोको फ्राईंग भुजिंग.
लासले.
एवढा नको रे, दुखत हवा त्याला पण कोंबडीला.
कांदा.
कांदा कांदा.
आम्ही टाकला आहे कांदा.
Here I come.
आम्ही टाकला आहे कांदा.
नमक.
नमक डाला वो कांदा सीजने के लिए. या बोलो.
टोमॅटो. मिरची. हा. वाटण. मिक्स. मसाला.
मसाला.
मिक्स.
नाही.
मनक.
मनाक.
मोठा मनक.
बटाटा.
बटाटा. थोडा थोडा चिकन.
थोडा थोडा बटाटा आणि चिकन.
आता सगळी बटाटा अर्ध चिकन.
सर्व.
आता सगळा चिकन. आता सगळा होता है मी ये बात. पीस लासले तर पडले टोपाची. पाणी फार भारी. वाव.
वाव वाव.
नाईस.
एक हात मार नको रे.
मस्त दिसत आहे.
लग्नातली भाजी सारखी झाली. हे पार्टी कसं पण तुम्हाला वाटत काय ते.
आमची दिमा फोईला दोन खडं काढून ठेवते साईडलाच. रस्सा नाही याचा थंडा मसाला.
थंडा मसाला.
नाही अशी आमची गरम गरम भाजी. कोथिंबीर.
मुर्गी कुकिंग कुकिंग.
चोट लगी.
मुर्गी पुकिंग.